बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी चटकदार चटपटीत, अगदी एक पोळी खाणारही दोन पोळ्या खाईल अशी कांदा कैरीची चटणी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, Rashmi's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे थोडं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे सात आठ मिरच्या, लाल मिरच्या सुक्या आहेत बेडगी, त्या टाकून घ्यायच्या. तुमच्याकडे सुकी मिरची नसेल, ओली लाल मिरची असेल ती घेतली तरीही चालेल. याला असं दहा मिनटं असं पाण्यामध्ये भिजून ठेवायच्या. मिरच्या भिजत आहेत तोपर्यंत आपण ही कैरी घेतलेली मी अर्धी, तिचे असे तुकडे करून घेते पातळ लांब लांब. याचे मी सालं काढले नाही आहेत, तुम्हाला काढायचे असेल काढली तरी चालतील. हे एका डिशमध्ये ठेवले. त्याच्याबरोबर एक मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, त्याचीही सालं काढून तोही असा लांब लांब कट करून घेतलेला आहे. आता एक पॅन ठेवला आहे मी गॅसवर, त्याच्यावर थोडंसं एक चम एक पळीभर तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकले पाव चमचा. जिरं गरम झालं, हिंग टाकून घेतला थोडासा. हे लसूण पाकळ्या घेतल्यात मी सात आठ. त्याच्यावर हा कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा थोडा शिजत आला की त्याच्यामध्येच ही कैरी टाकून घ्यायची. कैरी पण चांगली परतून परतून घ्यायची. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं परत त्याला परतून परतून घ्यायचं चांगलं असं. त्याच्यावर थोडंसं अशी प्लेट ठेवायची आणि प्लेटवरती थोडंसं पाणी ठेवायचं. एक पाच मिनटं झालेली आहे वाफवून, मी आता प्लेट काढून घेते. तर त्याच्यातच गूळ टाकून घेते. गूळ टाकून चांगलं परत एकत्र करून घेते, मिक्स करून सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता आपल्या सुक्या लाल मिरच्या ठेवल्या होत्या त्या टाकून घेते. तुम्ही जर ओली लाल मिरची घेतली तर तिला भिजत टाकायची गरज नाही, ती अशी टाकली तरी चालते. ही सुकी होती म्हणून मी तिला थोडी हिला भिजून घेतलेली आहे. परत प्लेट ठेवली, एक वाफ येऊन द्यायची चांगली. हे चांगलं असं परतून घ्यायचं परत. मिठामुळं आणि गुळामुळं आपल्या त्या कांद्याला चांगलं पाणी सुटतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी टाकायची काही गरज लागत नाही. हे थोडंसं असं थंड होऊ द्यायचं आणि एक खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं. तुमच्याकडे पाटा असेल, पाट्यावर वाटून घेतलं तर उत्तमच, पाटा नसेल तर असं खलबत्त्यात जमलं तर ठीक, नाही तर मिक्सरवर केलं तरी चालतं. पण असं खलबत्त्यात वाटून घेतली की त्या चटणीला चव चांगली येते. थोडं थोडं करून मी अशी वाटून घेते. आमच्या घरी उन्हाळ्यामध्ये माझी आई अशी पाट्यावर केलेली चटणी आणि पोळी किंवा भाकरी वाढलेली प्लेट समोर आली आली की बघूनच तोंडाला पाणी सुटायचे. अशी गरम गरम तूप लावलेली भाकरी, त्याच्यावर मधोमध कैरी कांद्याची चटणी आणि आईची प्रेम म्हणजे स्वर्गसुखच ना. ही आता आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी चटणीची छोटीशी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुम्ही ही चटणीची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.